बघा राईट साईडला बघा हा धबधबा आहे. आपण इथे उद्या येण्याचा प्रयत्न, इथे पार्टी करूया आपण एक. आज आपण चाललोय दापोलीला आणि ताडील ते दापोली आपण बाईक राईड करतोय. आणि गेल्या वेळी आपण बाईक राईड केलेली ते उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जेव्हा आपण आपण आलेलो, आणि आता पावसाच्या सीझनमध्ये आपण एक वेगळाच अनुभव घेऊया आपल्या या प्रवासातून. हाय गाईज, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा आपला हा प्रवास असणार आहे ताडील ते दापोली. आपण बाईकने राईड करतोय आणि का आपला दापोलीत जाण्याचं कारण म्हणजे आपली दोन बाईक आपल्याला लागणार आहे. रात्रीच्या वेळी आम्ही मासे पकड मासे पकडायला जाणार आहे आंजर्ल्याला, त्यासाठी आपल्याला दोन बाईक लागणार आहे. त्यासाठी प्रतीकने जी पहिली बाईक होती त्याची ती थोडं ह्याला दिले, अरे म्हणजे त्याचा काही प्रॉब्लेम झालेले थोडेसे, कायला सर सर्व्हिसिंगला दिले पूर्ण. अच्छा, मला वाटलं टायरचं काही, तर सर्व्हिसिंगला दिलेली ती झालेली आहे. तर सर्व्हिसिंग करून झालेली बाईक आपण परत आपण आपल्या घरी घेऊन येऊया, कारण का रात्री आपल्याला लागणार आहे ती बाईक. तर मी असाच विचार केला की चला मग आपण दापोली तर चाललेलो आहे, तर आपण बाईक राईडची पण एक व्हिडिओ बनवूया आणि वेगळंच आपल्याला एक कंटेंट बघायला भेटेल मस्त असा. आणि पावसातून बाईक राईड करायची मजाच काहीतरी वेगळी असते. आणि खाडीला पण बघा किती वरती पाणी आलेलं आहे, पूर्ण पाणी गळून झालेलं आहे, म्हणजे जी माती असते त्याच्यामुळे. जसं जसं आपण आता जंगलाच्या दिशेने, म्हणजे आपला जो रस्ता आहे जंगल, आणि वा हे बघा, हे असं काही असं बघायला भेटते ना, मजा येते. या साईडला पण आहे धबधबे, असं काही ना काही आपल्याला वेगवेगळं बघायला भेटते, त्याच्यामुळे आपण बोललो चला जाऊया. आणि गावी हे बघा, हे असे पक्षी, पाणी भरपूर ते झालेलं रे. येताना होतं ना पाणी असा हिरवं.
येताना पण होतं, येताना पण होतं.
हा अच्छा, वाच वाटतंय. रात्री अजून थंड पडत असेल ना. तर असेच आपल्याला जाता जाता छोटे छोटे धबधबे बघायला भेटतील. आणि ह्या साईडला हे पर्याय हा इकडनं काही झा झाडं तोडली वाटतं सगळे. प्रोजेक्ट काय आहे, बंगला वगैरे बांधणार आहे की काय? काय बांधताय का बघूया. घेतली जागा कोणी? दापोली किती आपलं आठ किलोमीटर, किती किलोमीटर आहे? आठ आहे ना?
दहा किलो दहा
हा दहा किलोमीटर. अच्छा दहा किलोमीटर. पण या वळणा वळणाच्या रस्त्यामुळे खूप असं वाटतं की खूप लांब आहे. हे पस्तीस एक मिनिटं आपले जातात. पाऊस पडला असता ना तर अजून मस्त आपले छोटे छोटे धबधबे पण बघायला भेटले असते. हे बघ इथे पण आहे, आवाज येत असेल तुम्हाला छोटा आवाज बघ. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे धबधबे वाहतात आहे आणि जो आवाज ऐकूनच मन असं एकदम प्रसन्न होते. पहिली गोष्ट इथे पूर्ण म्हणजे असं गाड्यांचं या सगळं असं शांतता आहे काय, त्याच्यामुळे अजून भारी वाटतं असं.
दरद कसं
इथे इथे ना या साईडला बघा, प्रतीक बोलतो की दरड कोसळलेली ठिकाणं जो आपण डाव्या साईडला बघतोय पूर्ण बंद झालेलं ना. दरड कोसळली की पूर्ण गावाचे जे बोलतात ना की येणं जाणं असं गाड्यांपासून रहदारी सगळी आपल्या या साईडला बघा माकड दाखवतो झूम करून. हा बघा असे माकडाच्या वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला. वांदर आहे, ह्याला केळटी बोलतात ना, के या या साईडला केळटी बोलतात त्यांना.
हम्म.
आपल्या डाव्या साईडला बघा, आपण आलो बांध तिवरे. या साईडला बघा, नदीच्या वरतून चालले आणि नदी नदीचं पात्र पण वर वरपर्यंत आहे बघा. आणि ह्या साईडच्या रस्त्यावरनं जाताना मजाच वेगळी आहे.
हा संपवा.
हा बघ ना, सीन बघ ना, काही जबरदस्त आहे.
हा एक शब्द.
हा बघ थांब. आणि ह्या साईडला बघा, हा एक धबधबा आहे जो वरच्या साईडने येतो आणि इकडं पाणी खाली इकडनं जाऊ शकतो ना वरती कधी. बघूया आपण तिकडे जाण्याचा आम्ही प्रयत्न करू एवढ्या वरती.
हो.
आणि आता जेवढे पण आहे ते आपल्या उजव्या साईडला खूप धबधबे वाहतात आहे बघा. जेवढा आपण पण येणार आहे, अं, उद्या एक राऊंड मारू आपण या साईडला, सगळे उजव्या साईडला आहेत. आणि नदी पण बघा.
माझा
हम्म राईट साईडला हा बघा हा धबधबा आहे. आपण इथे उद्या येण्याचा प्रयत्न, इथे पार्टी करूया आपण एक. तर आपण इथे उद्या येऊया. धबधब्याचा पण आपण दोन तीन धबधबे करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे तिथे जाऊन जिथे जिथे धबधबे आहे बघा. मी बोललो ना तुम्हाला उजव्या साईडला बहुतेक चार पाच तरी आहे आणि छोटे आहे, जास्त म्हणजे असं डेंजरस नाही आहे. मस्त आहे बघा, वर वर आहे बघा. हे बघा आतमधल्या साईडला आहे.
प्रत्येक एक बघूया आपण जेवढं शक्य होईल तेवढे धबधबे <clears throat> उद्याच्या दिवसात कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आपण. आता दुपारचे तीन वाजले तरी पण वातावरण बघा कसं आहे, असं वाटतं की पाच या सहा वाजल्यासारखं आहे. आणि एकदम शांतता पण अशी आहे की कोण एकटा असेल, जर घाबरट असेल तर ह्या साईडनं बघा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कसं शांतता पण खूप आहे इथे.
बरोबर.
हम्म.
पाच सहा किलोमीटरवर कुठला गावच नाही म्हणजे.
हा पाच सहा किलोमीटर ना, पाच सहा किलोमीटर म्हणजे प्रतीक बोलते की कुठचंच गाव नाही आहे, असं जंगलातूनच आहे.
पाच सहा
म्हणून रात्रीचा प्रवास करताना थोडीशी भीती वाटते, कारण का हा
फॉरेस्ट फॉरेस्टवाल्यांचं.
हा पूर्ण एरिया जेवढा पण एरिया आहे हा पूर्ण फॉरेस्ट ह्याच्यात आहे, डिपार्टमेंटमध्ये अंडर आहे त्यांच्या. आणि ह्या साईडला कसं की प्राणी वगैरे पण <clears throat> जास्त दिसतात रात्रीच्या वेळी, त्याच्यामुळे कसं की एकटा प्रवास करताना थोडंसं भीती वाटते. बाकी असं म्हणजे घाबरण्यासारखं असं काही नाही आहे, पण कधी काय प्राणी चुकून आला पुढे तर प्रॉब्लेम्स होतात. आणि पावसाचा असे आहे, पटकन ब्रेक मारला तर बाईक पण स्लिप होतात. आता आपण दापोलीत पोचू लवकर. तिथे ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या साईडला पाणी असेल धबधबा आहे बघा वाटतंय, ते दरड कोसळली.
अरे
हम्म. आणि या साईडला बघा धबधबा.
या साईडला मी तुम्हाला धबधबा दाखवतोय, खूप मोठा स्पॉट आहे, तिथे जाता जाता येत नाही. फक्त थोडासा मागे या बाईकवरून उतरतो. इकडनं बघूया. हा बघा सुंदर. आता आपण हा झूम करून बघितलेला क्लिअर शॉट इकडनं बघूया दिसतोय का आपल्याला. हा या साईडला कसा वाटलाय धबधबा नक्की आम्हाला कमेंट करा. जेव्हा पाणी पाऊस जोरात पडत असतो ना तर अजून जोरजोरात फोर्सने पाणी येत असते. आता पाऊस नाही तरी एवढा आहे बघा, कालपासून पाऊस नाही पडलेला आहे. आणि हा परत बघा एक एक एकावरनं एक एक असा आहे, म्हणजे दोन तीन स्टेप असा हे करत पाणी खाली येते. हो, प्रतीकने बाईक लावलेली कुठे, मी चालत गेलो मागच्या साईडला. तर परत बसी आता जवळच आलोय, दहा मिनिटात पोचू आपण. आता आपण दापोलीत पोचलो आहे, मोजे दापोली. आणि आपल्याला थोडं सामान पण घ्यायचं होतं घरी लागा, घरी म्हणजे लागणार. सीधा आहे की लेफ्टनी? लेफ्टनी. हा, हायवेला पण गावातून बाहेर आले, आता हायवेला टच झालो. राईट साईडला जातो तो दापोलीला आणि लेफ्ट साईडला जातो मुंबईला.
आता आपण दापोलीत पोहोचलेलो आहे. थोडं सामान घेऊया आणि बाईक पण रिटर्न घेऊन जाऊया. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चला, टेक केअर, बाय बाय. अशाच नवीन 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 व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाणार आहे दापोलीमधल्या.